वणीत उद्या तिरंगा रॅली, देशभक्तीचा उत्साह उसळणार. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देशभक्तीची भावना जागविण्यासाठी वणीतील देशभक्त नागरिकांच्या पुढाकाराने उद्या दिनांक ऑगस्ट चौदा रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे वाजता भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही राजकीय पक्षाचे बॅनर अथवा झेंडे न लावता केवळ वणीकर नागरिक म्हणून सहभाग घेण्यात येणार आहे. शहरातील सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्थांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच विविध धार्मिक व सांस्कृतिक संघटना यात सहभागी होणार असून ही रॅली पूर्णपणे पदरॅली स्वरूपाची असेल. आयोजकांनी वणी तालुक्यातील सर्व नागरिकांना सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. रॅलीचा मार्ग विश्रामगृह, छत्रपती शिवाजी महाराज चौक, खाती चौक, महात्मा गांधी चौक, गाडगे बाबा चौक, काठेरॉईल मिल चौक, सर्वोदय चौक, रवींद्रनाथ टागोर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लोकमान्य टिळक चौक असा मार्ग आहे.